डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवनाचे आठ नोव्हेंबरला लोकार्पण. राष्ट्रवादी नेते शरद पवार, भीमराव आंबेडकर, आमदार रोहित पवार यांची प्रमुख उपस्थिती. सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात नवा अध्याय लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवन या भव्य वास्तूचे लोकार्पण अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे अध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री व ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्या हस्ते होत आहे. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी आयोजित या ऐतिहासिक सोहळ्याला बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकळे यांनी केले आहे.
हे केलेले आहे. जवळ बारा राज्याच्या लोकांनी गोव्याला कॉन्फरन्स घेऊन हे ऐतिहासिक उद्घाटन करण्याच्या अनुषंगानं माननीय आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा तथा राष्ट्रीय अध्यक्ष, समता सैनिक दल हे आयोजित केलेलं आहे, निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला की मुंबईच्या असणाऱ्या निवडणुका म्हणून त्याच्या कार्यबाहुल्यामुळे त्यांचं येणं थांबलं. त्याचबरोबर डॉक्टर पवार साहेब यांना देखील निमंत्रित केलेलं आहे, याची जाणीव आपल्याला निश्चितच असेल. माझ्या मित्रांनो, या प्रतिष्ठानच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देताना खूप आनंद होतो. नेहमी करता आपण गेल्या असणाऱ्या दोन हजार पासून हे सांगत आलो की हे ऐतिहासिक प्रतिष्ठान हे आपल्या सगळ्यांचं आहे. ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवन
लाईट कमी, एक मिनिट, लाईट कमी झाली लाईट.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोलाद्वारा अस्तित्वात आणलेले आहे आणि या प्रबोधन भवनाचं उद्घाटन आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला अडीच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवनाच्या परिसरामध्ये माननीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
ते.
प्रमुख अतिथी म्हणून भीमरावजी आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा हे राहणार आहेत. सोबतच रोहितदादा पवार आमदार साहेब हे पण राहणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर भदंत खेमधम्मो महाथेरो यांची उपस्थिती लाभणार आहे. प्रसिद्ध उद्योजक आणि मॅनेजिंग डायरेक्टर सन्माननीय सुगत वाघमारे साहेब मुंबई यांची देखील उपस्थिती लाभणार आहे. या मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः उद्घाटन होईल आणि त्यानंतर त्यांचे विचार त्या ठिकाणी ते सभेमध्ये व्यक्त करतील.
दिसत आहे सर.